इच्छाशक्तीच्या जोरावर माणूस काहीही करू शकतो. ज्या माणसाकडे आत्मविश्वास आणि इच्छाशक्ती असते तो कोणत्याही संकटावर मात करत आपल्या क्षेत्रामध्ये पुढे नक्कीच जाऊ शकतो. अशाच इच्छाशक्तीच्या जोरावर प्रयत्नांची पराकाष्ठा करत निफाड तालुक्यातील दावचवाडी येथील अंध कुटुंबानं शेती उत्तम प्रकारे करून समाजासमोर एक नवीन आदर्श निर्माण केलाय. दावचवाडी गावातील पालखेड रस्त्यावर असलेल्या पांडुरंग यशवंत धुमाळ यांचे दोनही डोळे 2001 साली पूर्णपणे निकामी होऊन त्यांना अंधत्व आलं. मात्र या अंधत्वावर त्यांनी मात करत शेती केली आणि पुढे लग्नाचा प्रश्न निर्माण झाला. 2017मध्ये त्यांचा सविता यांच्याशी विवाह झाला. पांडुरंग धुमाळ आणि सविता धुमाळ हे अपत्य अंध असून त्यांचा 5 वर्षांचा मुलगा आहे. त्यांनी आपल्या अंधत्वावर मात करून पती पत्नी 2 एकर द्राक्षबाग व कांदा आणि टोमॅटोची शेती स्वतःच करतायत. यामुळे त्यांचं पंचक्रोशीत नाव काढलं जात आहे. पांडुरंग यांची आई सिंधुबाई धुमाळ या त्यांना मार्गदर्शन करतात. पांडुरंगला अंधत्व असताना 4 वर्षांपूर्वी रस्त्याचं काम चालू होतं. तापलेल्या डांबराच्या बादलीत दोन्ही पाय गेल्यानं अपघात घडून आला. मात्र उपचार घेऊन पांडुरंग धुमाळ आणि त्यांच्या पत्नी स्वतःच्या 3.5 बिघे शेतीसोबतच जवळच असलेल्या दुसऱ्या शेतकऱ्यांचीही 2 एकर जमीन बटाईतीने करतायत. अंध असूनही द्राक्ष बाग व कांद्याला फवारणी करणं, पिकांना पाणी भरणं, जनावरांना चारा देणं ही सर्व कामे दाम्पत्य करतंय. याचबरोबर सविता देखील आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावत घरातील कामांबरोबरच इतरही सर्व कामं करतात. काही कारणानं आयुष्यात अंधकार आला असला तरी खचून न जाता केवळ इच्छाशक्तीच्या जोरावर धुमाळ कुटुंब प्रयत्नांच्या माध्यमातून एक नवा प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये निर्माण करतायत. नक्कीच या कुटुंबाचा आदर्श समाजातील इतरही लोकांनी घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे. परंतु सरकारनं देखील आता अशा अंध कुटुंबाकडे डोळसपणे बघून शासकीय मदत देण्याचा प्रयत्न करावं ही काळाची गरज आहे.
अंधत्व 2001 पासून आलं. त्याच्यानंतर मग शेती पहिले मी करीतच होतो. जन्मतच प्रॉब्लेम होताच, पण मग करता करता जरा चांगली शेती करायला लागलो. मधी 4-5 वर्ष उत्पन्न चांगलं होतं, पण जसा कोरोना आला तसे शेतीमध्ये सध्या तरी कांदे स्टोअर करून पण कांद्याचं काही कधी फारसं उत्पन्न झालेलं नाही. 1200 ते 1300च्या पुढं कधी कांदे विकले नाही. आणि द्राक्षाचे 16-17 रुपये, आता लोकल प्लॉट असल्या कारणानं 16-17 रुपयाचे 18 रुपयाचे पुढं काही विकलेलं नाही, 20 रुपये जास्तीत जास्त. आणि 200 आणि 250 क्विंटल निघून कधी खर्चच काढलाय. आता यंदा तर नुकसान पण झाली आणि एकंदरीत अजून प्लॉटही तसा थोडा कमीच येईल आता. आणि आता कांदे पण आहे, पण मग कांद्याचंही भविष्य जरा कठीणच आहे. रोगराई भरपूर वाढले, त्याच्यामुळं कांद्याचं उत्पन्नाचं आता काही सांगता नाही येत. ते घरच्या शेतीमुळं न भागल्यामुळं ते दुसऱ्याचं असं निम्या वाट्याने करून घेतलंय. तो खर्च निम्मा, खतं निम्मी, पावडरी सगळं निम्मा निम. आणि आता त्याच्यातही उत्पन्नाची काही गॅरंटी वाटत नाही कांद्याला, कारण मार्केट नाहीच आहे. 2001 पासून आलं आणि अंधत्व आलंय तरी आता मला तर वाटत नाही बुवा आपण अपंग आहे किंवा अंध आहे किंवा आपल्याला अडचणी आहे. फक्त काही औषधं वगैरे किंवा काही नळ्या वगैरे काय आणायची पाळी आली तर तेवढंच मित्रांची थोडीसा आधार घ्यायचा. बाकी शेती कामाला तर अडचण नाही येत. टोमॅटो, कांदा, आपलं द्राक्ष आणि भाजी कोथिंबीर वगैरे. 2001 मध्ये म्हणजे एकंदरीत डोळ्याचा थोडा हात किंवा चरट लागलं होतं, ते आता पक्क लक्षात नाही, पण ते फटका लागल्यानंतर ते डोळे पडदा डोळ्याचा फाटला. अगोदर प्रॉब्लेम होताच. आम्ही नाशिकला प्रयत्न केले, तिथून आपलं जालन्याला गणपती नेत्रालय एक हॉस्पिटल आहे मोठं, तिथं जाऊन आम्ही ऑपरेशन केलं डोळ्याचं, पडद्याचं. पण ते अनसक्सेस असल्यामुळे ना मग ते डोळे गेलेच. नंतर आम्ही केम हॉस्पिटलला पण प्रयत्न केले, पण काही तसं डोळे दुरुस्त नाही झाले. 2017मध्ये लग्न झालं आमचं. 2017मध्ये तसं तिचं तिकडं काही विशेष शेती नव्हती करेल, पण तिला इकडे येऊन शेतीची एकंदरीत सवय झाली.
Suresh Pagare, Baswant NH-3 Digital, Niphad.